Preeti Recipes मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Mutton Rassa. तर इथे मी अर्धा किलोपेक्षा जास्त मटण घेतलेलं आहे. हे मटण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे बघा मस्त अशी तिळी पण मिळालेली आहे. चला तर मग आज zanzanit mutton Rassa आपण तयार करूया. तर मटणाचे मोठे पीस आहेत ते मी छोटे करून घेते आणि मटण जे आहे ते स्वच्छ असं 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. मोठे पीस होते त्याचे छोटे पीस करून घेतलेले आहेत आणि मटण जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चला तर मग आता वाटण तयार करूया. तव्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि इथे घेतलेलं आहे मी खोबरं आणि कांदा. तर खोबरं जे आहे ते अर्धी वाटी खोबरं आहे, ह्याचे तुकडे केलेले आहेत आणि आता हे मस्त असं परतून घेते. थोड्या वेळानंतर यामध्ये आपल्याला कांदा पण घालायचा आहे आणि खोबरं आणि कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आणि खोबरं आपण मस्त असं भाजून घेऊया. सोनेरी रंग येईपर्यंत आपण ह्याला भाजून घेतलेला आहे, ह्याला थंड करत ठेवू. यानंतर इथे आपण वाटण तयार करणार आहोत. तर मी 5 मिरची, 1 गड्डा लसूण, 3 इंच आलं आणि देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याचं आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर ह्यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे आणि हे असंच वाटून घेतलेलं आहे. यानंतर इथे कांदा आणि खोबरं जे आहे ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालणार आहे. तर इथे मी 2 चमचे पाणी घालून हे सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवूया. वाटण आपले तयार झालेले आहेत. हा Mutton Rassa किंवा ही मटण करी आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये मी तेल घालते आहे आणि इथे मी घेतलेला आहे खडा मसाला. तुमच्याकडे जो काही खडा मसाला असेल तो खडा मसाला तुम्ही इथे वापरू शकता. तर माझ्याकडे जो काही खडा मसाला होता तो मी इथे घातलेला आहे आणि 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे जे आहेत ते मस्त आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे कांदा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतल्यानंतर ह्यामध्ये मी जे वाटण आपण हिरवं वाटलेलं होतं ते घातलेलं आहे आणि ते 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये घालणार आहोत आपण मसाले. तर मी इथे घेतलेला आहे घरचा मसाला, जो मिक्स मसाला असतो, यामध्येच गरम मसाला आणि मिरची पावडर मिक्स असते. तर इथे मी 2.5 चमचे हा घरचा मसाला घातलेला आहे. यानंतर ह्यामध्ये आपण रंग येण्यासाठी घालणार आहोत काश्मीरी रेड चिली पावडर, ती 1 चमचा घातलेली आहे, छान रंग यावा म्हणून. ही काही मिरची तिखट नसते. आणि 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे. बाकी आपण कुठलेच मसाले इथे वापरणार नाही आहोत. आता हे चांगलं मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं.
हे चांगलं परतून घेतलं की यामध्ये आपण खोबरं कांद्याचं जे वाटण आहे ते सुद्धा घालायचं आहे. आणि आता मस्त असं हे परतून घेऊया आपण परत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला जो आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि सर्व वाटण काढून घेतलेलं आहे. आणि हे पाणी ह्यासाठी घालायचं आहे की हा मसाले जे आहेत ते जळू नये. तर मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचा आहे, त्यामुळे असं पसरवून ठेवते मी. आणि आता बघा ह्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतरच यामध्ये आपण मटण जे आहे ते घालायचं आहे. मटण मॅरिनेट वगैरे करण्याची गरज नाही, हे असंच घालायचं. आणि ह्यावर घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. यानंतर ह्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर 2 ते 3 मिनटं चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे, मध्यम आचेवरच आपल्याला हे करायचं आहे. आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. परतून झालं की ह्यावर ताट ठेवायचा. गॅसची आच जी आहे ती कमी करायची आहे आणि त्यानंतर ताटावर पाणी ठेवायचं आहे आणि पाणी गरम होण्याची वाट पाहायची. पाणी गरम झालं की यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा मस्त आता ह्याला तर्री सुटलेली आहे. तर अशी तर्री येण्यासाठी गरम पाणी घालायचं, थंड पाणी कधीच घालायचं नाही. हे व्यवस्थित सारखं करून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण घालणार बटाटा. आमच्या इथे मटण करी वगैरे असेल तर त्यामध्ये मटण करी, चिकन करी ह्यामध्ये बटाटा वापरतात. तुम्हाला नाही वापरायचं असेल तर नाही वापरलं तरी चालतं, पण मी इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचे मोठे तुकडे करायचे. आणि आता ह्या बटाटा पण ह्यामध्ये घातलेला आहे. आणि आता हे सारखं करून पुन्हा ह्यावर ताट ठेवायचं, ताटावर पाणी ठेवायचं. पाणी गरम झालं की आपल्याला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. अगदी झटपट हा Mutton Rassa तयार होतो, कारण आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत. तर इथे पाणी गरम झालेलं आहे. आता मी पाणी घातलेलं आहे यामध्ये. बघा मस्त ह्याला तरी आलेली आहे, छान असा रंग आलेला आहे. आहा हा, मस्त ही मटण करी तयार होणार आहे. तर आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता रशाचा अंदाज घ्यायचा, किती रस्सा आपल्याला हवा आहे. रस्सा आपण नंतर पण वाढवू शकतो शिजवल्यानंतर. तर आता हा रस्सा मी वाढवून घेतलेला आहे. आता कुकरचं झाकण लावूया. मध्यम आचेवर 5 ते 6 शिट्ट्या घेऊन हे शिजवायचं आहे.
इथे मी 5 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि कुकर आता थंड करून घेतलेला आहे. आता आपण खोलून पाहूया. बघा मस्त ह्याला अशी तर्री आलेली आहे आणि आता मटण शिजलं आहे किंवा नाही ते पाहूया. आणि रस्सा जो आहे तो अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. अगदी झटपट हे मटण आपलं तयार झालेलं आहे. तर आता मटण शिजलं आहे किंवा नाही, जर नाही शिजलं असेल तर पुन्हा 1-2 शिट्टी काढून घ्यायची आणि रस्सा जर कमी वाटत असेल तर पुन्हा ह्यामध्ये पाणी घालायचं गरम आणि पुन्हा 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे मस्त अशी झटपट आपली मटण करी तयार होते. चला तर मग मटण शिजलेलं आहे. मटण करीचा सुगंध मस्त असं घरात दरवळलेला आहे आणि झक्कास आपली झणझणीत अशी मटण करी किंवा Mutton Rassa तयार झालेला आहे. मग वाट कसली बघतात, चला तर मग आता पटकन जेवायला बसूया. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.